नमस्कार. मराठी कलासृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. वस्त्रहरण या विक्रमी मालवणी नाटकाचे सुरुवातीच्या काळापासूनचे साक्षीदार असलेले अभिनेते lavraj kambli यांचे अल्पशः आजाराने दुःखद निधन झाले आहे. मागील काही दिवसांपासून प्रकृती ठीक नसल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेर मुलुंड येथील राहत्या घरीच त्यांची प्राणज्योत मालवली. लवराज आणि अंकुश या जुळ्या भावांच्या जोडीने रंगभूमीपासून ते चित्रपटांपर्यंत रसिकांचे भरभरून मनोरंजन केले होते. या जोडीतील lavraj kambli यांनी मच्छिंद्र कांबळी यांच्या सान्निध्यात राहून रंगभूमीवर आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. वस्त्रहरण या नाटकात त्यांनी साकारलेला गोप्या रसिकांच्या कायमच स्मरणात राहणारा ठरला. त्यांच्या जाण्याने मराठी सृष्टीतून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.